Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात खुनांचे सत्र सुरूच. नाशिक रोडच्या गोरेवाडी परिसरात युवकाची निर्घृण हत्या. नाशिक शहर व परिसरात खुनाच्या घटना थांबण्याचे नाव घेत नसून नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गोरेवाडी भागात एका युवकाचा धारदार शस्त्राने निर्घृण खून करण्यात आला. ही घटना गुरुवारी दिनांक 2 रोजी रात्री सुमारे 11:45 वाजता घडली. मृतकाचे नाव कृष्णा दीपक ठाकरे, वय 24, राहणार गोरेवाडी असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोरेवाडी भागात कृष्णावर तीन हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी सपासप वार केले. गंभीर जखमी अवस्थेत तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याला तातडीने प्रथम बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढे जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान दांडिया खेळण्यावरून झालेल्या वादातून ही हत्या झाली असल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आले. हल्ल्यानंतर अवघ्या काही तासात पोलिसांनी जलदगतीने कारवाई करत दोन विधी संघर्षित बालकांसह दोन संशयितांना ताब्यात घेतले. या घटनेनंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यात मध्यरात्री उशिरापर्यंत खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान गेल्या 9 महिन्यात नाशिक शहरात तब्बल 42 खुनांच्या घटना घडल्या आहेत. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीलाच सलग दुसऱ्या दिवशी खून झाल्याने घटनांची संख्या आता 43वर पोहोचली आहे. या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.